नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अहिल्यानगर आवक आलेली पाचशे आठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली एक हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आलेली दोन हजार एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती अकोट जात आहे हायब्रिड आवक आलेली एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल आवक आलेली नऊ हजार सहाशे पाच क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे एक्कावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे बारा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल आवक आलेली दोन हजार सात क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली दोन हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.